विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite Academy मध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. दोन हजार पंचवीस हे परीक्षांचं वर्ष आहे. पंच्याहत्तर हजार जागा सरळ सेवेच्या माध्यमातून भरायच्या आहेत. आठ दहा दिवसातनं कुठली ना कुठली जाहिरात प्रसिद्ध होताना आपल्याला दिसते. आज पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात नव्यानं सविस्तर प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात आहे छत्रपती संभाजीनगरची शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरती. एकूण जागा आहेत तीनशे सत्तावन्न. जाहिरातीची ए टू झेड सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, ही जी जाहिरात आलेली आहे तीनशे सत्तावन्न पदांची सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे. या जाहिरातीच्या अनुषंगाने जी पदं आहेत आणि त्यामध्ये जो सिलेबस आहे तो सगळा सिलेबस आपल्या या Ignite Academy च्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचमध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा आहे आणि स्पेशल बॅच आहे आपली ही शासकीय वैद्यकीय व महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. या बॅचचा निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. या बॅचवरती सध्या पन्नास टक्के डिस्काउंट आहे. फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध होते. Ignite Academy चे ऍप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. आता पाहूया आपण जाहिरात. बघा, ही आहे शासकीय महा वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, पानचक्की रोड, घाटी परिसर, छत्रपती संभाजीनगर. ही आहे आपली जाहिरात. बघा, आता या जाहिरातीच्या अनुसार एकूण पद बघा. आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये सत्तावन्न पद आहेत. अर्थात त्यामध्ये आता आपण पद आणि वेतन समजून घेऊया. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष एकूण तीस पद आहेत. वेतन श्रेणी एस वन मध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. आता या या एक ढोबळमानाने बोलायचं झालं तर सुरुवातीलाच तुम्हाला जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये जो पगार आहे तो या पदाला चालू होतो, हे लक्षात घ्या. मग एस वन मध्ये जेवढी पदं आहेत त्या पदाला सेम वेतन श्रेणी आहे. दुसरं पद बघा, आया दोन पदं आहेत आणि माळी सात पदं आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर. आता प्रयोगशाळा परिचर हे एस सहा मध्ये एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, जवळपास चाळीस हजारापर्यंत जो पेमेंट आहे तुम्हाला तो या पदाला चालू होतो आणि एकूण पदं आहेत अठरा. आता ही पदं होती वैद्यकीय महाविद्यालयामधली. आता पुढची पदं आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. आता यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष एकूण पदं आहेत दोनशे पंच्याऐंशी. वेतन श्रेणी या सगळ्याच पदांची वेतन श्रेणी एस वन मध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आहेत, लक्षात घ्या ह्या सगळ्या खालच्या पदांसाठी. म्हणजेच तुम्हाला इथे जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये जो पगार आहे तो सुरुवातीला चालू होतो, हे लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये पद बघूया आपण. हे चतुर्थ श्रेणी कर्मचारीचे दोनशे पंच्याऐंशी आहेत. डाया एक पद आहे, बॉयलर चालक एक पद आहे, त्यानंतर पानक्या एक पद आहे, ड्रेसरचं दोन पदं आहेत आणि माळी चार पदं आहेत आणि नाभिकची सहा पदं आहेत. असे टोटल हे तीनशे पदं आहेत. तीनशे पदं ही कुठली आहेत तर तीनशे पदं आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. आणि वरची जी सत्तावन्न पदं आहेत ही सत्तावन्न पदं आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरची. अशी टोटल पदं जी आहेत ती तीनशे सत्तावन्न पदं आहेत. खरं तर तुमचं इयत्ता दहावी झालेलं असेल तर तुम्हाला सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. एक पेपर द्यायचा आहे, पेपर दिल्यानंतर चांगला स्कोअर त्याच्यात आणायचा आहे, डायरेक्ट सिलेक्शन आहे. तीही माहिती आपण घेऊया. बघा आता पुढे शैक्षणिक अर्हता काय आहे, तर शैक्षणिक अर्हता फक्त त्यांनी काय सांगितले बघा, त्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी फक्त इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बाकी कुठल्याही प्रकारे टायपिंग नको, एम एस सी I टीची आवश्यकता नाही, कसलीच आवश्यकता नाही, फक्त इयत्ता दहावी. मग फक्त दहावी असं नाही, तुमचं पुढे बारावी झालेलं असेल तरी फॉर्म भरता येईल, तुमचं पुढे ग्रॅज्युएशन असेल तरी फॉर्म भरता येईल, पण किमान शैक्षणिक पात्रता जी आहे ती इयत्ता दहावी सांगितलेली आहे, हे लक्षात घ्या. पुढे आणि उमेदवारांना मराठी भाषेचं ज्ञान, हा ठीक आहे, हे तर कंपल्सरी आहेच. आता पुढे बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील रिक्त पदांचा तपशील. आता चतुर्थ श्रेणी कर्मचारी, आता कॅटेगरी वाईज पद आपण बघूया. या ठिकाणी बघा एकूण जे पदं आहेत ती आहेत तीस. आता कसे कसे पद आहेत ती बघा, लक्षात घ्या. अनुसूचित जातीला दोन पदं म्हणजेच एस सी ला दोन पदं आहेत, एस टी ला चार पदं आहेत, व्ही जे ए ला पद नाही, एन टी बी ला एक पद आहे, एन टी सी ला दोन पद आहेत, एन टी ड ला एक पद आहे, ओबीसी ला बारा पदं आहेत, एस सी बी सी ला तीन पदं आहेत आणि ई डब्ल्यू एस ला पाच पदं आहेत. अशी टोटल पदं आहेत तीस. पुढे जाऊया आपण. आता आया आयांची एकूण दोनच पदं आहेत. ही दोन पदं कुणा कुणाला आहे बघा, एक आहे एस सी ला एक पद आहे आणि या ठिकाणी ओपनला एक पद आहे, अशा ह्या दोन पदं आहेत. त्यानंतर बघा माळी, माळीची पदं किती आहेत, सात पदं आहेत. पण कशी कशी आहेत तर एस सी ला एक आहे, एस टी ला एक आहे. त्यानंतर संपूर्ण एन टी संवर्ग जो आहे त्या संपूर्ण एन टी संवर्गाला हे एक पद आहे. त्यानंतर ओबीसी ला एक पद आहे, त्यानंतर एसईबीसी ला एक पद आहे, ईडब्ल्यू एस ला एक पद आहे, ओपनला एक आणि टोटल सात. त्यानंतर पुढे बघा प्रयोगशाळा परिचर याची अठरा पदं आहेत. आता ही अठरा पदं कशी कशी आहेत तर एस सी ला दोन आहे, एस टी ला दोन आहेत, व्ही जे ए ला एक आहे, त्याच्यानंतर एन टी सी ला एक आहे, एन त्याच्यानंतर एन टी डी आणि विशिष्ट मागास प्रवर्ग हे एक पद आहे, ओबीसी ला चार पदं आहेत, एसईबीसी ला दोन आहेत, ईडब्ल्यू एस ला दोन आहेत, ओपनला तीन आहेत, टोटल अठरा पदं आहेत. पुढे जाऊया आपण. आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील पदांचा तपशील. आता बघा कसे कसे, आता खरं तर याच्यामध्ये जास्त पदं आहेत. तर बघा आता या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी एकूण पदं किती दोनशे पंच्याऐंशी आहेत. कशी कशी पदं आहेत ती, एस सी सतरा, एस टी तेवीस, व्ही जे एन टी ए नऊ पदं आहेत, एन टी बी दहा, एन टी सी अकरा, एन टी ड सहा, विशिष्ट मागास प्रवर्ग सहा, इतर मागास म्हणजे ओबीसी सत्तर, एसईबीसी एकवीस पदं आहेत, ईडब्ल्यू एस ला पंचेचाळीस पदं आहेत आणि ओपन एकोणसाठ अशी टोटल दोनशे पंच्याऐंशी पदं आहेत. पुढचं पद आपण बघूया दाया, एकच पद आहे. आता हे एक पद कोणाला आहे बघा, लक्षात घ्या, हे एक पद आहे. शासन निर्णय रोजीच्या शासन निर्णयानुसार एकाकी पदासाठी आरक्षण लागू नाही. आता हे सगळ्यांसाठी हे पद खुलं आहे, लक्षात घ्या, हे एक पद. त्यानंतर पुढे बघा बॉयलर चालक हे पण एकच पद आहे, सगळ्यांसाठी ओपन आहे. त्यानंतर पाणक्या हे पण एकच पद आहे. त्यानंतर पुढे बघा ड्रेसर, ड्रेसरचे पद किती आहेत तर ड्रेसरची पद जी आहेत ती ही एक आणि हे एक अशी दोनच पद आहेत, लक्षात घ्या. ड्रेसरची एक पद आरक्षण ह्या संपूर्ण कॅटेगरीला हे एक पद आहे, मार्कानुसार तुम्हाला हे पद एक मिळेल आणि एक तुमचं जनरल आहे, असे हे दोन पद आहेत. त्यानंतर माळी, माळीचं पद बघा या ठिकाणी टोटल चार पद आहेत. कसे कसे आहेत चार पद बघा, एक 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 एक. बघा या ठिकाणी एस सी एस टी ला एक पद आहे, बाकी व्हीजेएनटीचा जो प्रवर्ग आहे त्याला एक पद आहे. त्यानंतर एसईबीसी आणि ओबीसी यांना एक पद आहे, ओपनला एक आहे, टोटल चार पद आहेत. त्यानंतर पुढे बघा नाभिक, नाभिकचे एकूण पद आहेत सहा. सहा कसे कसे आहेत, एस सी एक, एस टी एक, एन टीचा जो प्रवर्ग आहे त्यातला एक आहे, त्यानंतर एसईबीसी ला एक आहे, ईडब्ल्यू एस ला एक आहे, ओपनला एक आहे, अशी टोटल सहा पद आहेत. त्यानंतर आता आपण पुढे बघूया वयोमर्यादा. आता वयोमर्यादा बघा या ठिकाणी ओपन कॅटेगरीला अठरा वर्षापासून ते अडोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. ओपन सोडून बाकी सगळ्यांना वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत जो आहे तो हा फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे आता पदवीधर अंशकालीन तुम्ही जर असाल तर वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. त्यानंतर तुम्ही जर स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य असाल, एकोणावीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी असाल, एकोणावीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी असाल तर तुम्हाला वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. खेळाडू उमेदवारांसाठी काय सांगितलेलं आहे बघा, आता खेळाडू उमेदवारांसाठी सुद्धा सदर पदासाठी असलेल्या विहित वयोमर्यादेत पाच वर्षापर्यंत वयाची सूट, म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवार जे आहेत या दिव्यांग उमेदवारांना सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. दिव्यांगत्वाचं प्रमाण हे किमान चाळीस टक्के असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. पुढे आता प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. माजी सैनिक काय सांगितलंय बघा, माजी सैनिक तुमचा सैनिकी सेवेतील कालावधी अधिकचे तीन वर्ष इतकी सूट राहील, हे लक्षात घ्या. पुढे दिव्यांग माजी सैनिक असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. आता सगळ्यात महत्वाचा पुढचा मुद्दा तो म्हणजे परीक्षेचं स्वरूप नेमकं आपलं कसं असणार आहे. बघा कुठल्याही सरळ सेवेचा जे स्वरूप असतं ते स्वरूप याही ठिकाणी दिलेलं आहे. आता गट ड संवर्गाची ही सगळी पदं आहेत, तर यामध्ये बघा एक प्रश्न दोन मार्कांसाठी आहे. आता मराठीचा विचार केला तर मराठीचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी आहेत, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी आहेत. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी. सामान्य ज्ञानमध्ये नेमकं काय असेल ते पण खाली दिले, वाचून दाखवतो, समजून सांगतो. आणि बौद्धिक अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी. अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला शंभर प्रश्न आहेत दोनशे मार्कांसाठी, हे लक्षात घ्या. एक प्रश्न दोन मार्काला या ठिकाणी आहे. मग आता पुढे बघा, परीक्षा कालावधी किती आहे, तर परीक्षा कालावधी दोन तास आहे, लक्षात घ्या. एकशे वीस मिनिटं तुम्हाला पेपर सोडवायला मिळणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस असणार आहे, म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन पेपर द्यायचा आहे. एक प्रश्न चार पर्याय असतील, योग्य पर्याय तुम्हाला फक्त टिक करायचा आहे. परीक्षाची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची, आता सांगितलं एक प्रश्न चार पर्याय असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतील. चला पुढे आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय सांगितलं त्यांनी बघा, माध्यमिक शालांत परीक्षा ही किमान अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा हा मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा, म्हणजेच प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये जे प्रश्न असतील त्याचा जो दर्जा आहे तो इयत्ता दहावीच्या लेवलचा फक्त असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे प्रश्नपत्रिका सोपी असणार आहे. आता पुढे काय म्हणते त्यांनी बघा, मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाच्या सामान्य राहील व सदर परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व अंकगणित बौद्धिक चाचणी या विषयावरती प्रश्नाकरता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा. आता हे आपण समजून घेतलंय सगळं, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय काय असणार ते. पुढे आता ही एक महत्वाची सूचना आहे आपल्या दृष्टीनं, काय की शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा काय की इथे सामान्य ज्ञानमध्ये नेमकं काय विचारलं जातं, तर सामान्य ज्ञानमध्ये हे चालू घडामोडी ज्या आहेत, म्हणजे सध्याच्या काही मागच्या चार पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये घडलेले काही प्रमुख प्रसंग असतील, काही महत्वाचे खेळ असतील, काही महत्वाच्या निवडणुका असतील, काही महत्वाचे पुरस्कार असतील, काही महत्वाच्या व्यक्तींचं निधन असेल, यावरती प्रश्न असतात. आणि थोडेफार प्रश्न जे आहेत ते इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र या अनुषंगाने प्रश्न असतात. आता पुढे ही एक महत्वाची सूचना काय माहिती का, बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी जर तुम्हाला असं वाटतंय की निवडीसाठी आमचा विचार व्हायला पाहिजे, गुणवत्ता यादीमध्ये आमचं नाव आलं पाहिजे, तर त्यांनी काय सांगितलंय की गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. आता परीक्षा जर दोनशे मार्काची आहे तर दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के मार्क त्यांनी सांगितलेले आहेत, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी किमान नव्वद मार्क हे घ्यायचेच आहे, तरच तुमचा पुढील निवडीसाठी विचार होईल. नव्वद मार्क घेतले म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, पण त्या सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव यावं यासाठी किमान मार्कांची अट आहे नव्वद, हे लक्षात घ्या. आता साहजिक आहे आपल्याला शंभर जे प्रश्न आहेत त्या शंभर प्रश्नांपैकी आपले किमान ऐंशी पंच्याऐंशी पेक्षा जास्त प्रश्न जे आहेत ते बरोबर आले पाहिजे, म्हणजे आपला स्कोर हा एकशे सत्तर किंवा एकशे सत्तरच्या पुढे गेला पाहिजे, तर आपले सिलेक्शनचे चान्सेस वाढतात, हे लक्षात घ्या. पुढे मग आता फॉर्म भरताना डॉक्युमेंट कोणते कोणते अपलोड करावे लागणार आहेत आपल्याला बघा. तर अर्जातील नावाचा पुरावा, आता जे आपलं दहावीचं प्रमाणपत्र आहे त्याच्यावरती आपलं जे नाव आहे म्हणजेच दहावीचं तुमचं सर्टिफिकेट लागणार, लक्षात घ्या. त्याच्यात तुमचं नावाचा पण पुरावा होतो, त्याच्यात तुमचा वयाचा पण पुरावा होतो, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यात तुमचा शैक्षणिक अर्हता हा पण पुरावा होतो, हे लक्षात घ्या. पुढे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा. आता तुम्ही जर कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल S C S T N T जे काय असेल ते, तर त्या संदर्भातला दाखला, जातीचा दाखला लागणार आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल ईडब्ल्यू एसचं आरक्षण घ्यायचं असेल तर ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर जर तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यांना माहिती एस सी एस टी सोडून बाकी सगळ्यांना व्हॅलिड नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागतं, हे लक्षात घ्या. चालू आर्थिक वर्षातलं नॉन क्रिमिलियर लागतं. त्यानंतर पात्र दिव्यांग, तुम्ही दिव्यांग असाल तर त्याबाबतचा दाखला, तुम्ही जर माजी सैनिक असाल तर त्याबाबतचा दाखला, खेळाडू असाल तर त्याबाबतचा दाखला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल. पुढे हे बघा, ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, हा पुढचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. एस एस टीच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. आता बऱ्याचदा मुलींच्या बाबतीमध्ये हा प्रॉब्लेम होतो. काय होतो, लग्नानंतर आपलं नाव बदलतं, मग आपल्या दहावीच्या सर्टिफिकेटवरती माहेरचं नाव असतं आणि लग्नाच्या आता जे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत बाकी सगळे त्याच्यावरती सासरचं नाव असतं. मग त्यामुळे एक महत्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, जर नावामध्ये काही बदल तुमच्या असेल, आता जर तुमच्या माहेरच्याच नावाचे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तर काही करायची वेगळी गरज नाहीये, पण जर बऱ्याच डॉक्युमेंटवरती तुमचं नाव जर चेंज झालेलं असेल, नावात जर बदल असेल तर मात्र तुम्हाला इथे एक गॅझेट करून घ्यावं लागणार आहे, लक्षात घ्या. ते आत्ताच करून घ्या, गॅझेट करून घ्या, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. पुढे आता अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कुठल्याही संवर्गाचं आरक्षण घ्यायचं असेल तर त्या त्या संदर्भात तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा हा सुद्धा लागणार आहे. अनाथ असाल तर त्याबाबतचा दाखला लागेल आणि मराठी भाषेचं ज्ञान, अर्थात दहावीला असताना आपल्याला मराठी हा विषय असतोच, त्यामुळे वेगळं कुठलं डॉक्युमेंट द्यायची गरज नाहीये. तर अशा संदर्भाने हे तुमचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. पुढे परीक्षा शुल्क किती आहे? ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आहे, ओपन सोडून बाकी सगळ्यांना नऊशे रुपये आहेत, हे लक्षात घ्या. पुढे अर्जाची मुदत किती आहे, फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे? तर आपला जो फॉर्म आहे तो आपल्याला पाच तारखेपासून म्हणजे पाच जून पासून ते चोवीस जून पर्यंत आपल्याला भरायचा आहे फॉर्म, हे लक्षात घ्या. आणि मग आपली परीक्षा कधी असणार आहे, तर परीक्षा हे बघा, ही जी वेबसाईट दिली आहे याच वेबसाईटला फॉर्म पण भरायचा आहे आणि याच वेबसाईटला परीक्षेचे सगळे अपडेट, हॉल तिकीट सगळं इथेच येणार आहे. कोणती वेबसाईट आहे? W W W G M C Aurangabad dot com या वेबसाईटला. आता विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, फॉर्म कसा भरावा याच्यावरती मी एक व्हिडिओ घेतो, तो व्हिडिओ आधी बघा आणि मग फॉर्म भरा, जेणेकरून फॉर्म भरताना कुठलीही चूक होणार नाही. कारण फॉर्म भरताना एखादी चूक झाली तर नंतर सिलेक्शन झाल्यानंतर पण आपल्याला तिथे घेतलं जात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं फॉर्म हा खूप काळजीपूर्वक भरणं गरजेचं आहे. फॉर्म भर फॉर्मवरती आज किंवा उद्या आपला व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ बघा आणि मग फॉर्म भरा.
आता ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. खूप चांगली संधी आहे, तीनशे सत्तावन्न जागा दहावीच्या बेसवरती. कारण मला किंवा आमच्या अकॅडमीला सातत्याने मेसेज फोन असतात, सर तुम्ही तर भरपूर माहिती सांगता, मग त्या त्या सगळ्या माहितीला ग्रॅज्युएशन लागतं, दहावी बारावीच्या बेसवरती काही आहे की नाही. आता दहावी बारावीच्या बेसवरती ही जाहिरात आहे, लक्षात घ्या. जर तुमचं दहावीच झालंय, बारावी झालेलं असेल किंवा आणखी ग्रॅज्युएट असून पण तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तरी भरता येईल, काही अडचण नाही. पण दहावी वाल्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. एकच एक्झाम द्यायची आहे, पेपरचं स्वरूप पण काही फार हार्ड नाही आहे. बरं, तुम तरी सुद्धा तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगली मदत व्हावी, तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं, तुमचं सिलेक्शन व्हावं, यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून तुम्हाला ही एक बॅच उपलब्ध करून दिली आहे. या बॅचमध्ये जो सिलेबस या एक्झामसाठी दिला आहे, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, जी के जी एस सामान्य ज्ञान असेल किंवा मॅथ रिझनिंग असेल, ठीक आहे, मराठी, इंग्रजी, G K G S, math reasoning या चारही विषयांचा अभ्यासक्रम Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी ह्या बॅचमध्ये शिकवलाय. तर तुम्हाला पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, कितीही वेळा तुम्हाला पुन्हा पुन्हा बॅच पाहता येणार आहे. त्यामुळे या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या परीक्षेला तर फायदा होईलच, पण पण इथून पुढे तुम्ही जर सरळ सेवा एक्झाम देणार असाल तर त्याही सगळ्या परीक्षांना या बॅचचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. इग्नाइट Ignite Academy चं ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा, निश्चित तुम्हाला फायदा होईल. खूप चांगली संधी तुमच्याकडे आहे, या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. पुढे आहे आपला नंबर. तुम्हाला कुठल्याही प्रकारची कसलीही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा. आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा जाता जाता आपल्याला सांगेल की सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आहे. या संधीचं नक्कीच आपण सोनं करूया. खूप चांगला अभ्यास करा आणि यशाला गवसणी घाला. आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक आव्हान करतो, अशाच प्रकारे या एक्झाम सहित वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Ignite Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.